नमस्कार.
नमस्कार प्रेक्षक हो, नमस्कार. मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः यांनी जरांगे पाटील यांची वाशी या ठिकाणी भेट घेतलेली आहे आणि मराठा समाजाला जे काही मनोज जरांगे यांच्या जे काही मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या मान्य केल्या जात आहेत आणि त्या संदर्भातला अध्यादेश देखील काढण्यात आलेला आहे. आपल्यासोबत या सगळ्या आरक्षणाबाबत चर्चा करण्यासाठी जोडल्या गेलेला आहे ॲडव्होकेट मिलिंदजी पवार, जे सामाजिक कार्यकर्ते, अण्णा हजारे यांचं देखील त्यांनी काम पाहिलं. सर, आपलं स्वागत आहे आपला आवाजमध्ये. खरं तर मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं होतं की सगळे सोयरे यांना देखील त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ व्हावा आणि त्या पद्धतीचा अध्यादेश काढलेला आहे. कसं पाहताय आपण एक कायद्याच्या चौकटीमधून या सगळ्या गोष्टीकडे?
आता याच्यामध्ये आरक्षणाचा लढा आपण सुरुवातीपासून जर विचार केला तर अनेक वेळेला आरक्षण दिलं गेलं पण न्यायालयामध्ये टिकलं नाही, ही वस्तुस्थिती.
हा.
का टिकलं नाही का नाही ते प्रत्येक वेळेला त्याच्यावर उहापोह भरपूर झालाय. पण यामध्ये एक त्यामध्ये जरांगे पाटलांनी असं त्यातनं काढला की आपण जर सुरुवातीपासून जर अभ्यास केला तर मराठा आणि कुणबी, आता विदर्भातले जे मराठे आहेत त्यावेळेला त्यांच्या नावापुढे कुणबी नावाची नोंद झाली.
हो. हा. हो. हा.
आपण तुकाराम महाराजांपासून जरी अभ्यास केला तर कुणबी म्हणजे शेतकरी आणि कुणबी हा मराठा, म्हणजे हा तो पूर्वीपासून लागत आलेला आहे.
बर. हा. हो.
आणि म्हणून जरांगे पाटलांनी अतिशय योग्य मागणी केली की प्रत्येक मराठ्याला मराठा हा कुणबी आहे आणि त्याला कुणबी म्हणून ट्रीट करावं.
बर.
आणि आपण आता जरी पाहिलं, आत्ताची पोझिशन जरी पाहिली तरी ओबीसी समाजामध्ये जे विदर्भातले मराठी आहेत, मराठा समाज मग पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल किंवा मध्य महाराष्ट्र, पण विदर्भातल्या मराठ्यांना कुणबी म्हणून ट्रीट केलं जातं आणि तो कुणबी समाज हा ओबीसी मध्ये मोडतो.
हा. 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 हा.
आणि मग विदर्भातला मराठा जर कुणबी असेल, ओबीसी मध्ये ट्रीट होत असेल तर उर्वरित महाराष्ट्रातला का नाही?
हा. हा.
आणि म्हणून त्यांनी ते आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर कुणबी समाज मग त्या नोंदी सुरुवातीला सुरू केल्या आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 52 ते 54 लाख नोंदी सापडल्या कुणबी असल्याच्या.
बर.
पण नंतर असं झालं की ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांनाच फक्त कुणबी म्हणून ट्रीट करावं असं सरकारने कुठेतरी सांगितलं.
57. बर.
आणि मग जरांगे पाटलांनी पुढची मागणी केली की सगळे सोयरे, आता सगळे सोयरे म्हणजे समजा विदर्भातली एखादी मुलगी असेल, ती जर कोल्हापूरला दिली असेल, मग कोल्हापूरला दिल्यानंतर तिला झालेले मुलं, त्या मुलांचे लग्न झाले असेल, त्यांना झालेले मुलं, नातवंड पतवंड, तर सगळे सोयऱ्यामध्ये सगळे झाले.
हा. हो. हो. हा.
म्हणजे जरांगे पाटलांनी सुरुवातीपासून जी मागणी केली होती सरसकट मराठा समाज, आता रात्री जो GR निघाला, आज त्यांनी ते काहीतरी मुख्यमंत्र्यांनी हँडओव्हर केला, त्याचा विचार जर केला तर त्यावरनं जरांगे पाटलांची मागणी जी होती सरसकट मराठा समाजाला ओबीसी मध्ये घालावं, कुणबी ट्रीट करावं, ती मागणी आज कुठेतरी सक्सेस झाली असं सकृतदर्शनी आता तरी असं वाटतंय.
बर. बरोबर. हो.
सर, पण प्रश्न असा आहे की काही दिवसांआधी मंत्री महोदय गिरीश महाजन यांनी एक वक्तव्य केलेलं होतं, सरसकट किंवा सगळे सोयऱ्यांना आरक्षण देता येणार नाही, कारण सगळे सोयरे म्हणजे आपल्या ज्या पत्नी असतील त्यांच्या माहेरचं जे काही आडनाव असतं त्यामध्ये काहींचं लव्ह मॅरेज असतं, तर यामध्ये सगळे सोयऱ्यांना आरक्षण देऊ शकत नाही असं गिरीश महाजन म्हणत होते. आणि असं काय घडलं की सरकारने एका रात्रीमध्ये हा अध्यादेश काढलाय, हा कायद्याच्या चौकटीत हा न्यायालयामध्ये टिकेल का? एक ऍडव्होकेट, एक वकील म्हणून तुम्ही याकडे कसं पाहताय?
त्यामध्ये एकंदरीत आतापर्यंत सिच्युएशन जर आपण पाहिलं तर कालपर्यंत जर गिरीश महाजन किंवा सरकारचे लोक म्हणत असतील सगळे सोयऱ्यांना देता येणार नाही, आता ते न म्हणण्याचं कारण त्यामागे असं असेल की ओबीसी समाजाचे काही नेते, मग त्यात भुजबळ असतील किंवा बाकीचे, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या आरक्षणाला धक्का लावून द्यायचा नाही. मुख्यमंत्र्यांचं पहिल्यापासून स्टेटमेंट जर आपण पाहिलं तर त्यांचं म्हणणं तेच होतं की कुठल्याही समाजाला धक्का न लागता, कोणालाही नाराज न करता कायद्यात बसणारं आपण आरक्षण देऊ, असा स्टँड त्यांचा कालपर्यंत होता. आणि सगळे सोयरे घेतल्यानंतर कदाचित ओबीसी समाज नाराज होऊ शकतो, त्यांची नाराजी नकोय म्हणून ते कालपर्यंत बोलत असतील. पण जरांगे पाटलांचा आंदोलनाचा एक आक्रमक पवित्रा पाहता काल, कारण आता पण ते सगळं झाल्यानंतर भुजबळाचं स्टेटमेंट मी पाहिलं, भुजबळांच्या स्टेटमेंटनुसार असं दिसतंय की हे कुठेतरी झुंडशाही किंवा तुम्ही आक्रमक लोक आले आणि ॲफिडेव्हिट करून तुम्ही दिले की ते जात त्यामध्ये टाकून दिली, असं होणार नाही. म्हणजे आता जे काही GR निघालाय हा 17 फेब्रुवारी पर्यंत लागू राहील, 17 फेब्रुवारी त्याची मुदत दिली, त्यावर हरकती मागवल्यात आणि यामध्ये मग अनेक प्रकारचे आता लिटिगेशन हायकोर्टला जातील आणि पुढे काय काय होईल ते आपल्याला बघावं लागेल.
सर, तुम्ही छगन भुजबळांच्या नावाचा उल्लेख केला. छगन भुजबळ यांनी आता पत्रकार परिषद घेतली आणि त्यात त्यांनी क्लिअर केलं की आता जे काही मराठा समाजाला जे काही अध्यादेश देण्यात आलेला आहे, एकंदरीतच ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या मागच्या दरवाजाने त्यांना एंट्री देण्यात आलेली आहे. कसं पाहता या विधानाकडे?
नाही, मागच्या दरवाजाने दिली म्हणण्यापेक्षा की कुणबी हा पहिल्यापासून ओबीसी मध्ये आहेच, फक्त आता हा जो काही अध्यादेश निघाला, ऑर्डिनन्स निघालाय, यानंतर सगळे सोयरे हा शब्द ऍड केल्यानंतर जवळपास सरसकट मराठा समाजाला ओबीसी मध्ये इन्सर्ट केलंच आहे. म्हणजे पहिले समजा एक 100 मराठे असतील आणि त्यातले 20 कुणबी असतील तर 20 लोकांना ओबीसीचं मिळत होतं, पण आजच्या मितीला 100% लोकांना ओबीसीचे जे काही फायदे होते आणि कुणबी समाजाला जे काही मिळायला पाहिजे होते ते 100% ते सगळ्यांना लागू होतील आणि म्हणून त्याला थोडंसं त्यांचं आता ते म्हणण्याचा उद्देश तसं दिसतोय.
सर, आजपर्यंत मराठा समाजाला एकही असं नेतृत्व मिळालं नाही. अनेक नेत्यांनी मराठा समाजाचा सोयीप्रमाणे वापर केला, परंतु एक अतिशय सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मनोज जरांगे यांनी मात्र सरकारला या ठिकाणी हा निर्णय घ्यायला भाग पाडलाय. मनोज जरांगे यांच्याकडे तुम्ही कसं पाहताय? करोडो जनसमुदाय घेऊन ते मुंबईला पोहोचले होते.
आजच्या घडीचा आपण विचार केला तर मराठा समाजाची भावना अशी आहे की जे काही मराठा समाजाचे सो कॉल्ड नेते, मोठे असतील छोटे असतील, ह्या नेत्यांनी मराठा समाजाला वेळोवेळी वापरून घेतला.
असं मराठा समाजाची भावना झाली. मराठा समाजाला एक प्रामाणिक नेतृत्व पाहिजे होतं. आज जरांगेवर विश्वास बसण्याचं कारण काय, बच्चू कडू जे आमदार आहेत त्यांचं स्टेटमेंट बघा की ते बाहेर दाराच्या आतमध्ये चर्चा करत नाही, जे काय असेल ते ओपन मीडियाच्या समोर, म्हणजे माझ्या मनात पाप नाही हे दाखवण्यात मराठा समाजाला जरांगे पाटील यशस्वी झाले आणि एंटायर मराठा समाजाने म्हणूनच जरांगे पाटलावर विश्वास ठेवला. जरांगे पाटलांचे स्टेटमेंट जरी पाहिलं तर तुमच्या रक्तात प्रामाणिकपणा पाहिजे. आणि मग जरांगे पाटलांचा अभ्यास आपण जर केला तर एक साध्या घरातल्या एक शेतकरी कुटुंबातला अतिशय सर्वसामान्य कार्यकर्ता, त्यांनी जी काही भावना व्यक्त केली आणि ती भावना 100% प्रामाणिकपणाची ही ज्या वेळेला मराठा समाजाला कळली आणि म्हणून फुल फ्लेज मध्ये 100% मराठा समाजाने पाठिंबा दिला.
शेवटचा प्रश्न घेतो. कायदे तज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी थोड्या वेळापूर्वी एक विधान केलेलं आहे की सगळे सोयरे हे जे त्या ठिकाणी जोडले गेलेलं आहे, नेमके सगळे सोयरे म्हणजे कोण हे कायद्याच्या चौकटीमध्ये किचकट असणार आहे आणि हे टिकेल का नाही हे माहित नाही, असं विधान ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी केलेलं आहे. कसं पाहता आपण?
आता सगळे सोयरे बरोबर आहे, निकम सरांनी जे बोलले ते किचकट आहे ते बरोबर आहे, पण सगळे सोयरे म्हणजे काय, ज्याच्यामध्ये आपलं लग्न जमतं, विवाह जमतो, मग त्यामध्ये समजा लव्ह मॅरेज असतील, पण त्यामध्ये त्यांनी बहुतेक एक अशी आट टाकलेली आहे की मी ह्या मराठा समाजाचा आहे, माझी बहीण त्या घरात दिलेली आहे किंवा माझी चुलती त्या घरातून आमच्या घरात आलेली आहे, असे हे जे सगळे सोयरे त्यासाठी त्यांना प्रमाणपत्र देण्याची आट टाकलेली आहे. मग ॲफिडेव्हिट केल्यानंतर हे सिद्ध होईल किंवा माझी जी चुलती आहे ती मध्य प्रदेशमधून ह्या ह्या घरातून माझ्या घरात आलेली, हे माझं ॲफिडेव्हिट. आणि मग शेवटी प्रतिज्ञापत्र जर खोटं ठरलं तर कायदेशीर त्याच्यावर कारवाई होईल. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. पण आजच्या घडीला ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाला टाकल्यामुळं निश्चितप्रमाणे जरांगे पाटलांच्या मोहिमेला, आंदोलनाला कुठंतरी काहीतरी यश आलंय. आता ते यश पुढे कितपत टिकतं, मग ऑर्डिनन्स जो आता जो काही काढला अध्यादेश हा 6 महिन्यापर्यंतच लागू असतो. 6 महिने संपल्यानंतर आता लोकसभा एकत्रित जर विधानसभा निवडणूक घेतली तर विधानसभा बरखास्त होईल. जो काही अध्यादेश जनादेश निघालेला आहे हा अध्यादेश हा 6 महिन्यानंतर ते कंटिन्यू करू शकतात, पण त्याला मग सरकार पाहिजे. अशा पुढे अनेक गोष्टी आहेत, पण त्यावर बारकाईने लक्ष ठेवून जो काही अध्यादेश निघालाय तो कसा टिकून राहील यावर आता सगळ्यांनी आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करावं लागेल असं एक वकील म्हणून मला वाटतं.
धन्यवाद सर, आपण वेळ करून आपल्याशी बोललात, आपल्या योग्य प्रतिक्रिया की आता तर किमान काही भविष्यात काय होईल ते माहित नाही, परंतु आज हे जरांगे पाटलाच्या लढ्याला मिळालेले यश आहे तुर्तास हे तरी आपल्याला म्हणता येईल. धन्यवाद सर, आपण वेळ करून आपल्याशी बोललो.
नमस्कार, नमस्कार.